हे ना सीताफळाची आता कटिंग करायला आली बरं का झाडं.
हम्म.
ये इकडे ताई साहेब, तुम्हाला दाखवतो या.
हम्म.
हे कसं आहे माहिती आहे का, ही नवी जात आली आपली सीताफळाची, गोल्डन म्हणते त्याला.
हा हा.
हे मोठा मोठा एक एक सीताफळ असते, एक खाल्लं की पोट गच. हे असलं तुम्ही बी लावा की एखादं. हा
लावू की, कुठं जायचं तेव्हा?
अहो, कुठं जायचंय काय का तरुण येतं वर असलं प्रयोग बियोग करून बघायचं, झाडं बिड जरा लावायची. हा
कवा गेलंय तू? बापरे, कवा गेलंय सीताफळ?
सीताफळ वय आता परवाच पाठवलं होतं बरं का सगळं, आणि त्याच्या आधी आपले दोन तीन गेलेले आहेत, आणि काल शेवटचा एक लॉट पाठवून दिला आपला, थोडाफार उरला होता बादला, देव म्हणलं पाठवून.
हा हा. किती का असेल तरी बदला?
बदला काय बदला गेलं बरं का आपलं एक शंभर एक कॅरेट गेलं असत्यानं.
अगो बघू एवढ्या.
हा त्याला काय हायब्रिड जाते, मरणाचा माल लागतोय त्याला, आणि पाणी बिनी कमी लागते, म्हणून म्हणलं आपलं लावून बघा तुम्ही एक, आहे की नाही, कष्ट करायचं वय तुमचं.
हा हा, तेवढं आहे. नाही नाही, लावायलाच पाहिजे. मग ती आलेली पट्टी देता काय?
काय म्हणला दादा तू?
काय नाही, चेष्टा केली.
हा असं चल.
तेवढ्या पट्टी तर तसं भागणार नाही.
म्हणजे
जाऊ, तुला नाही कळणार. मग बाकी काय चाललंय दाजी?
बाकी काय रे आता बघ, हीच कामं आपली रानातली पडल्यात आपल्याला, दुसरं काय चालायचं आपलं.
हम्म. होत असलं तर करा की तेवढं, तुम्हाला फोन केलता
काय
पैशासाठी नाही का आता?
त्याच्या आईला मला वाटलं मस्करीत म्हणताय तुम्ही.
नाही नाही, खरंच म्हणतोय, तारमळ चालू आहे थोडी.
अहो, कशाचं काय, आमची तिकडं मरणाची तारांबळ चालू आहे. हे सीताफळाला काय साधा खर्च झालाय का? ती रोपं बिपं आणली होती, ते पैसे बिशे द्यायचे बाकी आहेत अजून. हे काय हे खाली आता इथं कांद्याची रोपं आणायच्यात, कांदा करायचं चाललंय. हे काडवळ दिलंय आपलं असंच लावून, म्हणलं होईन तर गुरांना.
तुला काय लागतात पैसे एवढे? किती लागतात?
गाडी घ्यायची होती.
आणि काय करायची गाडीचं?
आता गाडी नाही, गाडी लागणच ना घरी.
हे बघा सोपी आयडिया सांगू का तुम्हाला एक, आपलं थोडंफार डाऊन पेमेंट करून टाकायचं, हा पंधरा वीस हजार, आणि हप्त्यावर घे की गाडी, त्याला काय एवढं तवा.
हा हा. कुठं एवढा हप्ता बरेच बसायचं, परत पुढं हप्त्याची लय तारमळ येते मग.
तांबड म्हणजे अरे काम कर ना आणि भर ना हप्ते तुझे तू.
त्या फिप्त्यावर नाही परवडत.
अरे जागीरदार, अरे मग एवढी रोख ठोक घ्यायची तर तू तू घे की, मग काय आला
मग मग ती सांगतोय पैसे द्या म्हणून. उसने मागितलेत, मी काय फुकट नाही म्हणलं तुम्हाला.
उसने पासने माझ्याकडे पैसे नाही, तुला गेल्या बारीनीच दिलते ना, ते दिलेत का?
मग का ते माघारी नाही दिले का?
दिलेत का अजून? तू माघारी नाही दिलेत का? म्हणजे
हम्म, देतो की मग, कुठं पळून चाललोय?
निम्मे तर दिलेत त्यातलं फक्त, आणि म्हणतोय देत दिलं सगळं माघारी.
आपण देतो की मी, कुठं पळून चाललोय?
अरे कुठं पळून चाललं, पण माझ्या दारात पैशाचं झाड नाही ना, हलवलं की पडलं पैसे.
आता काचा कसं सांगत शंभर कॅरेट गेले आणि एवढ्या कॅरेट गेल्या, तुमच्या बदल्याचे शंभर कॅरेट जातात म्हणल्यावर.
अरे मग दादा बाकीचा खर्च नाही का रानात? माणसं आहेत, गडी आहेत, त्यांना नाही द्यावं लागत का?
काय बाकीचा खर्च आहे? अरे एवढं सीताफळ आहे, मग काय थोडं दिले आणि काय होणार आहे?
तुला
मला काय लय दहा लाख रुपये नाही लागत.
अरे पण तुला एवढं जर कळतंय ना तर तू तू आपलं मेहनत करून कमवायचं आता, बा बारीक टोनगा नाही राहिला तू.
असं आहे दाजी, कधी कापल्या कर गळी मुतायचं नाही तर.
हा चल बाजूला मग दाखवत तुला.
हा काय दाखविता?
अरे काय एवढं करण्यापेक्षा दुसऱ्याला बोलावं नाही माणसानी. स्व
काय बोलायचं दुसऱ्याला? तू असं जर चांगलं नाही राहिलं तर कोण पोरगी देईन? देता का तुमची तुमची बहीण?
हा ती तिच्या डोळा का तुझा. अरे तू आधी
डोळ्याचा विषयच नाही, मग सांगतोय तसं. मी दिली कशी तुमच्या हातात? चांगलं बघूनच दिली ना.
अरे मग मग माझी लायकी होती म्हणून तुझी आहे का लायकी? आता
लायकी होती मग काय हुंडा घेतला? तेवढा हुंडा नसता घेतला माझी गाडी उघड उघड आली असती.
आम्हाला नव्हती हुंड्याची गरज, तुझाच बाप म्हणला मला मोठं लग्न करायचंय.
हा मोठं लग्न करायचे तुमचं चाललं होतं, हे करायचं आणि ती द्यान ती द्यान.
तसलं सांगू नको मला बरं का. आणि एवढं एवढं वाटत असेल तर घेऊन जा तुझी बहीण माघारी, चल.
काय सांगू नको. हा
हो काही काय बोलता तुमच्या दोघांच्या भांडणात माझं काय मरण करता मधी? तुमचा गोंधळ घाला ना तिकडे जाऊन तुम्ही.
मग तुझ्या भावाला सांग ना सटाण्याला, उगा काम धंदे करीना काय येतंय ना आम्हाला अक्कल शिकवते.
ए ऋषा जरा थोडबाडावर आवर घाल ना जरा. तुझ्या का आहे का पद्धत तुला बोलायची?
काय पद्धत आहे का बोलायची?
मग कुडलचं टोकाल चाललंय तुमचं विनाकारणचं ते. बास कर आता.
हा, मग थोडेच किरकोळ पैसे मागितलं काय झालंय दाजीला द्यायला? आणि तुम्हाला एवढंच वाटत असतं तुमच्या बहिणीचा हात द्या मग,
म्हणजे
म्हणजे लग्न लावून द्या आमचं.
हा म्हणजे तुला आधी लग्न आधी बापानी पोसला आणि लग्नानंतर मी पोसत बसतो तुला.
मग काय सांगत आल- करीन आम्ही जो कष्ट करू,
मला करायचं त्यासोबत लग्न.
हा नाही करायचं त्याच्यासोबत लग्न. तुला अक्कल आहे का काय? हा अला का तुला काडवाळातला आणि मकातला फरक कळाला आणि चालली लग्न करायला. ती शेती करते माहिती का तुला? करा ना का शेती, शेती काय वाईट नाही, आपण ते शेतीत बी राबत नाही ना नीट.
राबू आम्ही दोघं.
अरे मग आता राब ना एकटाच. आता कष्ट कर तू तुझी घे ना गाडी, काय घोडी घ्यायची ते.
बघितलं का त्याला त्याला गाडी घ्यायची तर ते माझ्याकडे आलंय. अरे लग्नानंतर अंडर पॅन्टीला सुद्धा दाजीकडे येईन ते, त्याचं काही शान आहे का दिली?
काय कमी होईन का नाही का असंच राहीन होय.
अरे मग आधी कमव ना मग देतो तुला.
हा असेच म्हणतात, असं तुम्ही नादून ठेवता फक्त.
अरे
काय रे नादवीत, आधी करून दाखव आणि मग बघू.
मग घ्या बॉन्ड पेपरवर सही करून द्या चला.
तू काय हेडबीड हल्ल करा.
काय तू पण ग बस, तुला झालंय चांगलं तो म्हणून लागली शानपणा शिकवायला.
काय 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 भुकेल बिस.
ए बाबा त्या भावाला नीट सांग आणि घरच्यांना विचार दारू बिरू प्यायला लागले काय?
हा दहा रुपयाला लागलोय तुम्हाला तर तेवढं चांगलंच आहे मग तर.
अरे मग आज काय बेवड्यावानी बरा होतो सकाळ सकाळी येऊन, तुला काम धंदा नाही काय?
काय काय बराळलो
आपला गप बहिणीच्या घरी आलाय, जेवण बिवण करून चालायचं बघ, नको लय नाटकं करू.
चला ऋ नको ते चाललंय ऋषा तुझं.
नको तुमचं जेवण आणि ते.
येते याला. अरे जेवण नको जेवण नको म्हणून चार चार भाकऱ्या खाशी रे टोन घे.
हो खाल्लं पिल्ल्याला तोंडावर काढता का तुम्ही? हाय का लाज तुम्हाला तरी?
अरे त्याला लाज नाही मी कवर लाज धरू. चल हा असं म्हणून गुंड्या तुटूस्तवर खाईन ते.
चला सगळे सारखेच आहे. मी बघते त्याला.
चालली भावाकडे लगेच.